हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण तांदळाची खीर कशी करणार आहोत ते तुम्हाला दाखवते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर खीर बनवण्यासाठी नाही ते मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. मी ना चांदतारा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता. क खरं तर ना तांदूळ आंबेमोहर वापरला पाहिजे, त्याच्याने खूप छान वास येतो. आणि मी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि अर्धा तास भिजायला ठेवलेला आहे. आणि इकडे बघा गॅसवरती मी दूध गरम करायला पण ठेवलेला आहे. आणि चांगलं दूध अशी उकळी येऊ द्यायची आणि वरती साय आली ना खूप छान होते बरं का अशी तांदळाची खीर. मग अर्धा तास आपण तांदूळ भिजत घालायचा, म्हणजे अर्धा तास भिजवलं ना मग आपले तांदूळ खूप छान भिजले जाईल. आणि तांदूळ जर भिजवलं ना ते आता बघा तुम्ही पाहू शकता अर्धा तासानंतर ना तांदूळ खूप छान भिजलेला आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी इकडे घेतलेलं आहे. बदामाचे काप करून घेतलेले आहेत, चारोळ्या घेतलेल्या आहेत आणि वेलची घेतलेले आहे आणि काजूचे पण काप करून घेतलेले आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे. आपल्या गोड धोडानुसार आपण आपल्या आवडीनिवडीनुसार ना गोडधोड करायचं आहे. शक्यतो ह्याच्याने ना गोडच होतं म्हणून मी एक वाटी घेतलेली आहे. आणि एक लिटर ना मी दूध घेतलेलं आहे. इकडे गॅसवरती ना कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सगळं दोन्ही पातेल्यातलं ना मी दूध ओतून घेते, जेणेकरून अगोदरच तापलेलं होतं दूध, खूप छान तापलेलं होतं बरं का, एकदमच लालसर तापलं होतं आणि वरती साय पण आलेली आहे. तशी जर असेल ना आपली तांदळाची खीर अगदी अप्रतिम बनते. मी आता दोन्ही पातेल्यामधलं दूध ओतून घेतलं कढईमध्ये आणि ते चांगलं सारखं फेटायचं, म्हणजे उकळी आली ना खूप छान होते बरं का अशी तांदळाची खीर. आणि गॅस ना मीडियम हीटवरच ठेवायचा आणि तांदळाची आपल्याला पेस्ट पण करायची आहे. आणि आता ते आपण मिक्सरला लावून घ्यायचे आहे. अर्धा तास जर आपण तांदूळ ठेवला असेल ते आता आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आणि सारखं ना कढईला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आणि सारखं ना चमच्याच्या सहाय्याने ढवळत राहायचं, जेणेकरून ना कढईला चिटकणार नाही हे आपलं दूध. आणि तांदळाची खीर बनवण्यासाठी ना मी अर्धा तास भिजू घातलेलं होतं तांदूळ. मी आता ना त्याच्यामधलं पाणी वगैरे सगळं काढून घेतलं आणि मी आता मिक्सरला वाढ लावून घेते आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. जास्तीचं काही नाही, हे पेस्ट बारीक करायची नाही, अशी मीडियममध्ये अशी मऊसूत करायची नाही, आपल्याला ही रवाळ रवाळ ठेवायची आहे बरं का तांदळाची पेस्ट. म्हणून ना मी इकडे ना एक लिटर दूध घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही दूध घेऊ शकता. आणि मी एक लिटर दूध चांगलं तापून घेतलेलं आहे आणि गरम पण करून घेतलेलं आहे. आता मी बघा प्युरी करून घेते आणि चांगली अशी मिक्सरला रवाळ ठेवायची, सारखी अशी बारीक थोडंसं मिक्सर फिरवायचा परत ऑफ करायचा, थोडंसं मिक्सर फिरवायचा परत ऑफ करायचा, असं करायचं. नाही तर एकदम असं आपण चालू जर ठेवला तर आपली तांदूळ आपला तांदूळ ना एकदम असं मऊसूत हो जातं होतं आणि त्याच्यामुळे ना हे कढईला चिटकतं, म्हणून तशी तशी आपल्याला फिरवायची नाही. तुम्ही पाहू शकता बघा एकदम अशी रवाळ झालेली आहे. आणि आणि मी आता चमचा साहाय्याने सारखं अशी ढवळते कारण तांदूळ चिटकणार नाही.
आणि मी आता प्युरी सोडते बघा कढईमध्ये आणि थोडं थोडं असं प्युरी करून आता सारखं चमच्याने ढवळायचं, नाहीतर मग प्युरी सोडून तसं सोडलं ना मग घट्ट आतसर गोळा बनतो, म्हणून ना त्याची काळजी घ्यायची आहे. आणि जास्तीचं तांदूळ आपल्याला वापरायचं नाही, थोडंसंच तांदूळ वापरायचं आहे, कारण जसं जसं हे तांदूळ आहे ना फुगत जस जातो ना, शिजत जातो ना, तस तसं हे तांदूळ शिजत जातं आणि ही आपली खीर पण दाटसर हो होते. त्यामुळे खूप तांदूळ घ्यायचे नाही. यामध्ये ना आपण सारखं चमच्याने फिरवायचं आणि अगदी अप्रतिम लागतं. अगदी लहान मुलं पण आवडीने खातील आणि बासुंदी आणि विकतची अशी काही श्रीखंड वगैरे नावच करणार नाहीत. अशी जर आपण तांदळाची खीर घरी बनवले ना सगळे आवडीने खातील. त्यामुळे बघा मी इकडे सारखी असं चमच्याच्या साहाय्याने ढवळते आणि त्यामुळे खूप तांदूळ घ्यायचे नाही. यामध्ये आपण ना आता मी बदामाचे तुकडे किंवा काजूचे तुकडे ठेवलेले आहेत ना, मी ते सगळं आता मी ॲड करणार आहे, कारण दूध शिजलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण तांदळाची प्युरी घातली होती ना ते पण एकदम चांगलं मऊसूत शिजलं पाहिजे. आणि मी ते सारखं चेक करून बघते की तांदूळ शिजला आहे की नाही म्हणून. तांदूळ एकदम असं मऊसूत शिजलेला आहे आणि बघा तुम्ही पाहू शकता मी इकडे चेक करते तांदूळ शिजला आहे की नाही, मी ते पाहते. खरंच तांदूळ खूप छान शिजतो बरं का. आणि उकळी आली ना एक दोन तीन उकळी द्यायची आणि मीडियम हीटवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. आणि एक वाटी साखर टाकून घेतले मी, आपल्या आवडीनिवडीनुसार आपण गोडधोड करायचं आहे. एक वाटी साखर टाकली ना तरी एक लिटरला खूप दो गोड होते बरं का ही खीर आणि अगदी अ छान लागते. आणि आता मी बघा आता काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, चारोळ्या आणि वेलची घालून घेणार आहे. वेलची मी थोडीशी कुटून टाकणार आहे. मी माझ्याकडे पावडर नव्हती, मी जास्त करून वेलची पावडरच वापरते. आणि इकडे बघा सगळे मी असे ड्रायफ्रूट्स काढ टाकून घेतलेले आहे. आणि माझ्याकडे केशर नाही म्हणून मी केशर टाकलं नाही, तुमच्याकडे जर केशर असेल तर तुम्ही नक्कीच टाका. आणि एक पंधरा वीस मिनिटांना आपण शिजून घेऊया. आणि चला तर मग आपण ही खीर ना पंधरा वीस मिनिटं मीडियम हीटवर शिजून घेऊया आणि छान दाटसर होते बरं का. आणि मी चेक केलेलं आहे, खूप छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण ही खीर बघूया, मऊसूत शिजला आहे आणि खीर ही दाटसर होत आलेली आहे. थंड झाल्यावर आणखीन दाटसर होत जाते. रंग पण खूप छान आला आहे. माझ्याकडे केशर नाही, तुम्ही टाकू शकता तुमच्याकडे असेल तर. अशी गरमागरम पण खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून पण थंडगार होऊ शक खाऊ शकता तुम्ही. आणि ही पोळीबरोबर, पुरीबरोबर याच्यासोबत पण खूप छान लागते किंवा आपण चमच्याने तसं खाल्लं तरी पण चालतं. खूप अप्रतिम लागते बरं का, अगदी भन्नाट लागते ही तांदळाची खीर. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा खीर कशी झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी एका बॉलमध्ये सर्व केलेलं आहे आणि तांदळाची खीर माझी पूर्ण आता रेडी आहे. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.